ओम शांती. आज पंधरा आठ दोन हजार पंचवीस ची सा साकार मुरली. बाबा म्हणतात, माझ्या गोड मुलांनो, सकाळी सकाळी उठून तुम्ही हे चिंतन करा की मी इतकी छोटी सूक्ष्म बिंदू आत्मा आणि माझ्या आत्म्याला माझ्या आत्म्यामध्ये चौऱ्याऐंशी जन्माचा पार्ट, मी एवढी सूक्ष्म आत्मा एवढ्या मोठ्या शरीराला चालवत आहे. माझ्या आत्म्यामध्ये अविनाशी पार्ट नोंदलेला आहे, लिखत आहे. बाबा पुढे प्रश्न विचारतात, शिव बाबांना कोणती प्रॅक्टिस आहे आणि कोणती प्रॅक्टिस नाही? तर शिव बाबा म्हणतात, मी सर्व मनुष्यात्म्यांना ज्ञानरत्नाने शृंगार करण्याची प्रॅक्टिस मला आहे, बाकी शरीराचा शृंगार करण्याची प्रॅक्टिस मला नाही. भले शिव बाबांनी ब्रह्मा बाबांचं पुराणा रथ तन घेतलेला आहे, पण बाबा सांगतात की मी ह्या शरीराचा कधीही शृंगार करत नाही, हीच आत्मा येऊन शृंगार करत असते. मी तर विदेही आहे, मी तर अशरीरी आहे, तर मला शरीराचा शृंगार करण्याची आदत सवय नाही. प्रश्न बा, बाबा गीतमध्ये म्हणतात की मुलांना बदल जाए दुनिया लेकिन ना बदलेंगे हम. ही सारी दुनिया जरी बदलली तरी आपण बदललो नाही पाहिजे, असा वायदा किंवा अशी प्रतिज्ञा आपण बाबांच्या सोबत केली आहे. मग बाबा सांगतात, दुनियामध्ये तर अनेक विचार आहेत, अनेक मतं आहेत आणि तुम्हाला वेगवेगळ्या मतांनी बाबांकडनं दोन दूर करण्याचा प्रयत्न देखील करत असतील किंवा पुढेही करतील, परंतु बाबांबरोबर आपण जे प्रतिज्ञा केलेली आहे की बाबा ही सारी दुनिया एका बाजूला झाली आणि आम्ही एका बाजूला राहिलो तरी आम्ही तुमचा हात आणि तुमची साथ ही कधीही सोडणार नाही. मग बाबा म्हणतात की तुम्ही ह्या स्मृतीमध्ये राहा. जेव्हा तुम्हाला ही स्मृती राहील तेव्हा तुमची खुशी टिकून राहील, नाहीतर खुशी तुमची गायब होईल. मग आत्म्याची स्मृती ज्यावेळेस ही नेहमी राहते त्यावेळेस आत्मा ही खुशीच्या खजान्यांनी भरपूर होते. बाबा सांगतात, दुनियामध्ये तर अनेक भक्त आहेत, साधू संन्यासी आहे, परंतु तुमच्याकडे जे नॉलेज आहे, ज्ञान आहे, ते ज्ञान मात्र मोठ्या मोठ्या साधू संन्यासी किंवा मोठे मोठे श्री श्री जगद्गुरु म्हणणारे महात्मे त्यांनाही नाही. म्हणजे आज जगामध्ये बाबांनी आपल्या मुलांना किती समजदार बनवलेलं आहे. सृष्टीच्या आदी मध्य अंताचं ज्ञान बाबांनी मुलाला मुलांना देऊन मुलांना मास्टर ज्ञानाचे सागर बाबांनी बनवलेले आहे. मग बाबा म्हणतात की मुलांनो, आता तुमच्याकडनं थोडी सुद्धा चूक होता कामा नये. चुकूनही तुमच्याकडनं कोणतंही चुकीचं काम होता कामा नये, कारण तुम्हाला जगामध्ये मास्टर ज्ञानाचे सागर म्हणून ओळखत आहे. मग बाबा म्हणतात मुलांनो, आता तुम्ही श्री श्री श्रेष्ठ ते श्रेष्ठ मत घेऊन श्रेष्ठ बनण्याचा तुम्ही पुरुषार्थ करत आहात. तो रोज आपला पोतामेल चेक केला पाहिजे. आपल्या रजिस्टरला येऊन आपण चेक केलं पाहिजे, आज आपण फायदा किती केला आणि तोटा किती झाला. म्हणजे आत्मेची उन्नती करण्यासाठी आपण प्राप्तीचा किती अनुभव केला किंवा आज आपण प्राप्ती झालेली किती वाया घालवली. बाबा आलेले आहे गरिबांचा उद्धार करण्यासाठी, गरिबांना साहूकार बनवण्यासाठी. बाबा सांगतात मला गरीब मुलंच प्रिय आहे, कारण गरीब मुलं बाबांवर लवकर बलिहार होतात, बाबांवर विश्वासही ठेवतात आणि बाबा जे सांगतात ते तंतोतंत गरीब मुलंच धारण करतात किंवा ते फॉलो करतात. असे आज्ञाकारी, वफादार, इमानदार मुलं बाबांना अतिप्रिय आहे. म्हणून बाबा म्हणतात की जसा बाबा गोड आहे तसं माझ्या मुलांनी सुद्धा गोड बनवून इतरांना सुख दिलं पाहिजे. कोणतंही अकर्तव्य आपल्या हातून होणार नाही याची काळजी घेतली पाहिजे. बाबा आलेले आहे उत्तम ते उत्तम बनवण्यासाठी, तर आपल्या हातून नेहमी श्रेष्ठ कार्य झालं पाहिजे. बाबा म्हणतात की आता ह्या कलियुगी दुनियामध्ये सर्व काही नष्ट होणार आहे आणि म्हणून तुम्ही ह्या कवड्यांच्या पाठीमागे लागू नका. आजचं धन संपत्ती ही आज न उद्या समाप्त होणार आहे. बाबा सांगतात मुलांनो, याच्या पाठीमागे तुम्ही तुमचा वेळ किंवा तुम्ही तुमची शक्ती ही वाया घालू नका. पुरुषार्थ करा आणि आपलं जीवन हिऱ्या समान बनवण्याचे प्रॅक्टिस करा. आता इथून पुढे कोणतीही चुकूनही चूक करू नका. पुढे बाबा सांगतात की मुलांनो, तुमचे निश्चयरूपी पाय हे अचल ठेवण्यासाठी तुम्ही निश्चय बुद्धी बनून निश्चिंत राहा. सर्वात मोठी बिमारी आहे, आजार आहे, तो म्हणजे चिंतारोग. बाबा सांगतात याची जी औषध आहेत ती डॉक्टरांकडे नसतात.
आणि जो चिंतावाला असतो, बाबा सांगतात तो चिंतावाला छोट्या छोट्या प्राप्तींसाठी त्याच्या पाठीमागे पळत असतो. तुमच्यामध्ये बाबा सांगतात निश्चयामध्ये बळ आहे, निश्चयामध्ये ताकद आहे आणि तुमचा बुद्धिरूपी पा पाय हा इतका अचल आणि अखंड स्थिर पाहिजे की एक बल आणि एक भरोसा. बाबा सांगतात की जिथे तुमचा बुद्धिरूपी पाय हा स्थिर राहील तिथे तुमचा विजय निश्चित आहे. आणि निश्चित विजयी हे नेहमी निश्चिंत राहू शकतात. बाबा म्हणतात की माया ही तुमची परीक्षा बघेल, माया मधून मधून तुमचा पाय हलवण्याचा प्रयत्न करेल, परंतु तुमचा जर निश्चय डगमगला नाही, बाबांवरचा जो अटूट विश्वास आहे तो जर डगमगला नाही तर मायाची हिंमत नाही ते तुमचा पाय हलवू शकतात. आणि अशीच आत्मा बाबा सांगतात निश्चिंत राहू शकते, निश्चित विजयी बनू शकते आणि तीच आत्मा परमात्म्याच्या वरदानाची पात्र बनू शकते. बाबा स्लोगन मध्ये सांगतात, प्रत्येकाची विशेषता बघत चला, कारण प्रत्येक आत्मा ही विशेषतांनी भरलेली आहे. जर आपली दृष्टी ही गुणग्राही बनवली आणि आपण सर्वांमध्येच गुण बघत राहिलो तर आपली ही आत्मा विशेषतांनी संपन्न बनल्याशिवाय राहणार नाही. बाबा सांगतात सहजयोगी बनायचं असेल तर परमात्मा प्रेमाचे तुम्ही आता अनुभवी बना. आपल्या सर्वांचं गायन आहे, गोप गोपियों से अतींद्रिय सुख पूछो. तर जेव्हा आपण बाबांची आठवण करतो किंवा करायला बसतो तेव्हा आपली अंतरात्मा जेव्हा बाबांच्या प्रेमामध्ये एकरूप होते तेव्हा त्यामध्ये मिळालेले जे सुख असतं त्याला अतींद्रिय सुख असं म्हणतात. आणि जेव्हा आपण बाबांच्या संबंधात जातो, शक्तींचा अनुभव करतो, गुणांचा अनुभव करतो, तेव्हा हे जे जग आहे ते आपल्याला सर्व मिथ्या वाटायला लागतं. मग बाबा सांगतात की बाबांच्या प्रेमामध्ये तुम्ही इतके एकरूप होऊन जा, एकरूप होऊन जा की जसे दोन गोष्टी एकत्र आल्यानंतर त्या जशा की कंबाईंड आहे असा अनुभव होतो, तसा मी आणि बाबा सुद्धा कंबाईंड आहे असाच अनुभव तुम्हालाही होईल आणि तुमच्याद्वारे इतरांनाही होईल. असा अनुभव तुम्ही नेहमी योगामध्ये किंवा ध्यानामध्ये करत जा. अशीच प्रॅक्टिस तुमची नेहमी ठेवत चला, कारण सर्व मनुष्यात्म्यांना तहान लागलेली आहे परमात्मा प्रेमाची.
आणि ती तहान भागवण्याचं जे काम आहे ते फक्त ब्राह्मण मुलंच करू शकतात. हे कर्तव्य बाबांनी आपल्या मुलांवर सोपवलेलं आहे आणि हे कर्तव्य मला पूर्ण करायचं आहे अशी संकल्पना घेऊन आपण त्या पुरुषार्थामध्ये तत्पर राहिलो पाहिजे. ओम शांती.